नमस्कार मंडळी, Shubhangi Recipes आणि बरंच काही चॅनलमध्ये आज आपण इथे नारळी पौर्णिमा विशेष ओल्या खोबऱ्याच्या वड्या केलेल्या आहेत. खोबऱ्याच्या वड्या मऊ खुटखुटीत अशा झालेल्या आहेत आणि मी अगदी सोप्या पद्धतीने इथे खोबऱ्याची वडी केलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. चला मग आपण लगेच वड्या करायला सुरुवात करूया. त्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला इथे ओलं खोबरं मी घेतलेलं आहे. ओलं खोबरं खवळून घेतलं आहे विळीवरती. दीड कप इथं ओलं खोबरं घेतलं आहे. त्यानंतर इथे पाव कप मी दुधावरची ताजी साय घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे मी एक कप साखर घेतलेली आहे, साजूक तूप घेतलेलं आहे, वेलची पावडर, गुलाबाच्या काही पाकळ्या आणि बदामचे काप घेतलेले आहेत. त्यानंतर इथे गॅसवरती कढई गरम करून घेतली आणि त्याच्यामध्ये सगळ्यात अगोदर साजूक तूप घालायचं आहे. तूप आपल्याला हलकंसं गरम करून घ्यायचं. त्यानंतर याच्यामध्ये मी ओलं खोबरं दीड कप घेतलं आहे, ते सगळं घातलेलं आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला तुपामध्ये हे खोबरं हलकंसं परतून घ्यायचं आहे एखाद दोन मिनटं. काय होतं, आपण जेव्हा ओल्या खोबऱ्याच्या वड्या करतो ना तेव्हा त्या जास्त दिवस टिकत नाही. मग त्या जास्त दिवस टिकाव्यात ह्यासाठी आपल्याला पहिल्यांदा असं हे खोबरं जर तुपामध्ये तुम्ही परतून घेतलं की नाही तर आपल्या खोबऱ्याच्या वड्या बरेच दिवस टिकतात. आता एक दोन मिनटं मी चांगलं हे परतून घेतलं. त्यानंतर याच्यामध्ये एक कप साखर घातली. दीड कप ओलं खोबरं आहे, त्यासाठी मी इथं एक कप साखर घेतलेली आहे. आणि साखर आणि खोबरं दोन्ही पण आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं पहिल्यांदा, कारण जसं गरम होत जातं तसं तसं ना साखर विरघळत जाते. आता त्यानंतर ह्याच्यामध्ये मी साय घातली दुधाची. मी याच्यामध्ये दोन चमचे दूध आणि साय असं मिक्स करून घेतलं होतं. त्यावरची अशी ताजी जर साय घातली ना की याला चव खूप छान येते, खव्यासारखी चव येते. जर तुमच्याकडे तुम्ही इथं मिल्क पावडरसुद्धा घालू शकता असेल तर, साय घालणार नसाल तर त्याची पण टेस्ट खूप चांगली येते. आता एक पाच मिनटं झालेली आहेत, मी हे सगळं चांगलं मिक्स करून परतवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता आता साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आता त्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा मी वेलची पावडर घातलेली आहे. वेलची पावडर आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता याच्यामध्ये, पण घातली तर चव खूप छान येते. त्यानंतर पुन्हा हे अजून एक पाच मिनटं मी चांगलं परतून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मिश्रण पहिल्यांदा जरा पातळ झालं होतं, आता त्या मानाने हे थोडंसं अजून घट्टसर झालेलं आहे. आपण खोबरं परतवायला लागल्यापासून ते वडी होईपर्यंत एक पंधरा मिनटं तरी कमीत कमी आपल्याला लागतात हे व्हायला. आता पहिल्यांदा चेक करूया. आता जरा मिश्रण घट्ट वाटतंय म्हटल्यावर तुम्ही बघू शकता हाताला खूप चिकट चिकट लागतंय असं, आणि ह्याचा गोळा अजून म्हणावा तसा तयार होत नाही आहे या प्रकारे. म्हणजे अजून आपल्याला एक दोन तीन मिनटं हे मिश्रण परतून घ्यायला लागणार आहे. खोबऱ्याच्या वड्या करताना गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची आहे आणि सतत हलवतच आपल्याला ह्या वड्या करायच्यात. जर तुम्ही हलवायचं जरा थांबलात तर खाली लागू शकतं, लगेच करपू शकतो, किंवा जरा जरी उशीर झाला तर मिश्रण हे लगेच घट्ट होतं. आता जरा मिश्रण घट्टसर वाटत होतं म्हणून पुन्हा एकदा चेक करते. आता बघूया, हे बघा तुम्ही बघू शकता आता हे हाताला चिकटत नाही आणि ह्याचा या प्रकारे असा गोळा व्हायला लागलेला आहे.
आणि मिश्रण हाताला चिकटत पण नाही आहे. असं झालं तर आता हे मिश्रण आपलं तयार झालं आहे. जरी ते तो पातळ तुम्हाला वाटत असेल ना तरी लगेच गॅस इथे बंद करायचा आहे आपल्याला. आता गॅस बंद केला आणि ताटलीला मी लगेच इथे तूप लावून घेतलं. मिश्रण आता हे ताटलीमध्ये या घालूया. म्हणजे खालच्या बाजूला तूप लावल्यामुळे ताटलीला आपण ज्या वड्या करतो त्या खाली चिकटून राहत नाहीत. आता सगळं हे मिश्रण लगेचच मी ताटलीमध्ये घातलं आहे. ही प्रोसेस जी आहे ना ती अगदी झटपट करायची. फार जर वेळ लावला तर हे मिश्रण लगेच अगदी कडक होऊ शकतो. त्यामुळे अगोदर गॅस बंद करायचा आणि त्यानंतर लगेचच हे मिश्रण ओतून घ्यायचं. आता मी स्पॅच्युलाच्या साहाय्याने हे या प्रकारे सगळं मिश्रण दाबून घेतलं आहे, म्हणजे वडी याची तयार करता येईल म्हणून. तुमच्याकडे या प्रकारे स्पॅच्युला असेल तर त्याने पटकन हे मिश्रण दाबलं जातं, पण ह्या प्रकारे जर नसेल तर तुम्ही वाटीला वगैरे तूप लावून त्याने हे मिश्रण एकसारखं पसरून सगळीकडे घेऊ शकता. तुम्ही बघू शकता आता मी हे पूर्णपणे हे मिश्रण सगळं एकसारखं असं पसरून घेतलेलं आहे. आणि आता ह्याच्या आपण लगेचच वड्या पाडून घेऊया. मिश्रण ओलसर असतात ना तेव्हाच लगेच वड्या पाडून घ्यायच्या, कारण ते जरासं वाळलं तर लगेच त्याच्या पुन्हा वड्या लव पटकन चांगल्या निघत नाहीत. आता इथे मी मधल्या बाजूने पहिल्यांदा स्टार्ट करायचं, म्हणजे की नाही वे वड्या व्यवस्थित अगदी पडतात. या प्रकारे आता मी सगळ्या इथे खोबऱ्याच्या वड्या पाडून घेते. पहिले सुरीने याला मार्क करून घ्यायचा, म्हणजे नंतर जेव्हा हे सुकतं नाही का तेव्हा या वड्या झटपट अशा निघतात. गार्निशिंगसाठी वरतून मी इथे बदामाचे काप लावलेले आहेत. तुम्ही इथे कोणतेही ड्रायफ्रूट्स लावू शकता. मी फक्त बदामाचे लहान लहान काप करून आता हे मिश्रण अगदी ओलसर असल्यामुळे लगेच ह्याच्यामध्ये दाबले जातात. ओलसर असतानाच हे करायचं आहे. त्यानंतर आता हे सगळ्या वड्या आहेत की नाही एक पंधरा मिनटं सुकू द्यायच्यात, फ्रीजमध्ये ठेवायच्या नाही आहेत. पंधरा मिनटानंतर मी बघते आता ह्या काढून. पुन्हा एकदा ना सुरीने आपण जे मार्क करून ठेवलेलं असतं त्याच्यावरती पुन्हा एकदा मार्क करायचं, म्हणजे की नाही त्या सुटतात लगेच वड्या. पहिली वडी काढताना ना त्याच्या कडा जरा सैल करून घ्यायच्या, म्हणजे ती वडी निघाली की बाकीच्या वड्या सहज निघतात. आता बघू शकता, आता एक आपण वडी इथं काढून दाखवते तुम्हाला मी. तुम्ही बघू शकता मस्त आपली ही खोबऱ्याची वडी इथे तयार झालेली आहे आणि किती पटकन निघाली. एकूण खोबऱ्याची वडी तयार करायला पंधरा मिनटं लागतात आणि ती थंड व्हायला एक पंधरा मिनटं, म्हणजे टोटल आपल्याला अर्ध्या तासामध्ये ह्या पूर्णपणे सगळ्या वड्या तयार होतात. इथे सगळ्या वड्या अगदी व्यवस्थित झालेल्या आहेत आपल्या आणि तुम्ही बघू शकता एक पण वडी आपली तुटली नाही किंवा फुटली नाही, सगळ्या एकसारख्या अशा छान झालेल्या आहेत. टिप्स इथं तुम्ही लक्षात ठेवल्या तर आपली साध्या सोप्या पद्धतीने झटपट ही खोबऱ्याची वडी तयार होते. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आपल्याला शेवटपर्यंत, सतत हलवत राहायचं आहे. आणि मी जे प्रमाण सांगितलेलं आहे दीड कपाला एक कप साखर, ते तुम्ही घ्या, म्हणजे की नाही वड्या आपल्या अजिबात चुकत नाहीत, अगदी परफेक्ट अशा होतात. तुम्हाला याच्यामध्ये दुधाची साय किंवा मिल्क पावडर तुम्ही घालू शकता, खवा घालू शकता, चव उत्तमच येते अगदी.
तुम्ही बघू शकता आपल्या इथे सगळ्या वड्या तयार झालेल्या आहेत. मी वरतून आता इथे गुलाबाच्या माझ्याकडे सुकलेल्या थोड्या पाकळ्या होत्या त्या वरतून घालते, म्हणजे छान दिसतं म्हणून. आपण ह्या खोबऱ्याच्या वड्या जास्तीत जास्त दिवस टिकाव्यात म्हणून पहिल्यांदा खोबरं तुपावरती भाजून घेतलेलं आहेत, त्यामुळे ह्या वड्या पंधरा ते वीस दिवस व्यवस्थित अगदी टिकतात, खराब होत नाहीत. बरेच जण म्हणतात की दूध घातल्यानंतर वडी आमची खराब होते, तर तुम्ही ह्या प्रकारे माझ्या पद्धतीने वडी करून बघा, वडी खूप दिवस चांगली टिकते. मस्त आपल्या ह्या नारळी पौर्णिमेसाठी खोबऱ्याच्या वड्या तयार झाल्या. तर रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. तुम्हाला एक वडी मी इथे दाखवते किती छान अशी झालेली आहे, बघू शकता तुम्ही, अगदी मस्त अशी वडी झालेली आहे. वडी तुम्हाला इथे मोडून दाखवते, अगदी मऊ झालेली आहे, त्याचबरोबर अगदी खुटखुटीत झालेली आहे, गोडसरपणा अगदी परफेक्ट असा आलेला आहे. नक्की ही वडी तुम्ही करून बघा. यूट्यूबवर माझा व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा.